सांगलीत विशाल लाट, भाजपच्या संजय पाटील यांचे हॅट्रिकचे स्वप्न भंगले. राज्याच्या राजकीय पटलावर सर्वाधिक चर्चेत राहिलेल्या SANGLI लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे बंडखोर आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी भाजपचे खासदार संजय काका पाटील यांचा लाखाच्या मताधिक्याने पराभव केला. मतदारसंघात हॅट्रिक नोंदवण्याचं संजय पाटील यांचं स्वप्न भंगलंय, तर महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यावर डिपॉझिट जप्त होण्याची नामुष्की उडाली. निवडणुकीनंतर संपूर्ण जिल्ह्यात काँग्रेस कार्यकर्त्यांनी जल्लोष करीत विशाल पाटील यांच्या विजयाचा आनंद मंगळवारी साजरा केला. SANGLI लोकसभा मतदारसंघातील जागा वाटपावरून इंडिया आघाडीत बराच काळ राष्ट्रीय पातळीवर खल झाला आणि त्यामुळे हा मतदारसंघ सगळ्यात चर्चेचा ठरला. काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी बंडखोरी करीत अपक्ष ही निवडणूक लढवली. महाविकास आघाडीतर्फे चंद्रहार पाटील मैदानात उतरले होते. सुरुवातीला तिरंगी वाटणारी ही निवडणूक दुरंगी झाली. विशाल पाटील विरुद्ध संजय पाटील असा चुरशीचा सामना या ठिकाणी झाला. यात विशाल पाटील यांनी बाजी मारली. पहिल्या फेरीपासून विशाल पाटील यांनी आघाडी घेतली होती. एकूण पंचवीस फेऱ्यांमध्ये सातव्या आणि अठराव्या फेरीतच संजय पाटील यांना अल्प मताधिक्य मिळवता आले. पंचवीसाव्या अखेर विशाल पाटील यांना एक लाखावर मताधिक्य मिळाले. विजयी झाल्यानंतर विशाल पाटील यांच्या समर्थकांसह काँग्रेस कार्यकर्त्यांनी मिरज SANGLI शहरात मिरवणूक काढली. फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण आणि विजयाच्या घोषणा देत विजयोत्सव साजरा करण्यात आला. काँग्रेस भवनासमोर रात्री उशिरापर्यंत हा जल्लोष सुरू होता. Bureau report, S B N Marathi, Sangli.